Manoj Jarange Patil यांच्या मोर्चाच्या नवी मुंबई मुक्कामासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. A P M C market, Terna medical college, Bharati Vidyapeeth परिसरामध्ये लाखो मोर्चेकऱ्यांच्या निवासाची व्यवस्था असेल. तसंच दहा लाख मोर्चेकऱ्यांच्या भोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आलेत आणि पोलीस बंदोबस्तात देखील वाढ करण्यात आली आहे.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे निघालेलं मराठा समाजाचं वादळ नवी मुंबईत पोहोचण्याच्या मार्गावर आहे. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वात लाखो मराठा बांधवांनी लोणावळ्यातून नवी मुंबईच्या दिशेनं कूच केली आहे. नवी मुंबईत येणाऱ्या या लाखो मोर्चेकरांसाठी मराठा समाज आणि प्रशासनाकडून जय्यत अशी तयारी देखील करण्यात आली आहे. जुन्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून येणाऱ्या या मोर्चेकरांची व्यवस्था करण्यासाठी नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती सज्ज आहे. यासह तेरणा मेडिकल कॉलेज आणि भारती विद्यापीठाच्या आवारात देखील मराठा आंदोलकांच्या निवासाची व्यवस्था असेल. या ठिकाणी मोर्चेकरांच्या राहण्याची, खाण्याची, झोपण्याची, नाश्त्याची, अंघोळीची आणि शौचालय यासह पार्किंगची सोय देखील करण्यात आली आहे. नवी मुंबईमध्ये मराठा बांधवांची निवासाची व्यवस्था कशी आहे पाहूयात. एपीएमसी कांदा बटाटा मार्केट पुरुष पंचवीस हजार, एपीएमसी फ्रूट मार्केट महिला पंचवीस हजार, एपीएमसी भाजीपाला मार्केट पुरुष पंचवीस हजार आणि एपीएमसी अतिरिक्त भाजी मार्केट पुरुष वीस हजार, एपीएमसी दाना मार्केट पुरुष साठ हजार, एपीएमसी मसाला मार्केट पुरुष पन्नास हजार, तेरणा मेडिकल कॉलेज रामलीला मैदान नेरूळ पुरुष पंधरा हजार, भारती विद्यापीठ शाळा आणि फार्मसी कॉलेज बेलापूर पुरुष पंधरा हजार. आज आणि उद्या दहा लाख मोर्चेकरांच्या भोजनाची व्यवस्था देखील नवी मुंबईत करण्यात आली आहे. जुन्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून येणाऱ्या या आंदोलकांचं स्वागत पनवेल येथील करजांडे वसाहतीमध्ये करण्यात येणार आहे. कामोठ्यात जवळपास लाखो भाकऱ्या, चपात्या, भात, पिठलं, ठेचा असा मेनू तयार करण्यात येतोय. सोमवारपासून यासाठीचं नियोजन देखील करण्यात आलंय. कामोठे, खांदा कॉलनी, पनवेलमध्ये सेक्टर छत्तीस, सेक्टर अठरा आणि सेक्टर सहा मध्ये भोजन तयार करण्यात येते. काही ठिकाणी पुलावाची फूड्स पॅकेट्स आंदोलकांसाठी तयार करण्यात आली आहेत. प्रत्येक गावातून म्हणजेच एका घरातून पाच ते दहा भाकरी देण्यात येणार आहेत. स्त्रियांसोबत पुरुष देखील जेवणाच्या तयारीला लागलेत.
नवी मुंबई एपीएमसी मार्केटमध्येही मुक्काम आणि जेवणाचं नियोजन करण्यात आलंय. मनोज जरांगेंचं स्वागत करण्यासाठी एपीएमसी मार्केटमधील व्यापाऱ्यांनी पुढाकार घेतलाय. प्रत्येक मार्केटमध्ये जेवणाची व्यवस्था तसेच पाण्याच्या बाटल्या आणि इतर सुविधा, साफसफाईची व्यवस्था देखील करण्यात आली आहे.
इथे आम्ही पुलाव भात करणार आहोत, जेणेकरून आम्ही पुलाव वाटणार वाटप करणार आहोत. तसेच भाकरी सुद्धा जमा होतात आणि भाजी सुद्धा करतात. हे आपण आवर्जून बघावे की आता मनोज जरांगे पाटील साहेब यांच्यासाठी प्रत्येक घरातून आमची भगिनी तर भाकरी देतेच, पण जेवण बनवण्यासाठी पुरुष सुद्धा मदत करतात. कारण आता मराठा समाज हा मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईला येत आहेत आणि ते आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाहीत. आणि मराठ्यांची पण तीच इच्छा आहे की आता आरक्षण घेतल्याशिवाय जायचं नाही.
आमचं भाग्य आहे का जरांगे पाटील हे एपीएमसी मार्केटमध्ये येतात आणि इथून मग ते उद्या मुंबईला जाणार आहे. एपीएमसी मार्केटच्या माध्यमातून प्रत्येक मार्केटला पाचशे पाचशे ही टॉयलेटची सुविधा केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या मार्केटमध्ये सुद्धा टॉयलेटची व्यवस्था आहे. प्रत्येक मार्केटला साठ ते सत्तर सत्तर हजार पाण्याच्या बॉटल आणि दहा दहा पाण्याचे टँकर आणि त्यांची जेवणाची आजची सो व्यवस्था संध्याकाळची आणि उद्या जाताना पूर्ण नाश्त्याची व्यवस्था आणि त्याच्यावर चहा, नाश्ता आणि पाणी ही सगळी व्यवस्था, राहण्याची व्यवस्था आम्ही संपूर्ण एपीएमसी मार्केटच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. साधारणतः आमच्याकडं एपीएमसीच्या पाचही बाजारपेठामध्ये चार ते पाच लाख लोक राहायची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
मराठा आंदोलकांसाठी गुरुवारी आणि शुक्रवारी एपीएमसी मार्केट बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एपीएमसी परिसरात हजारोंच्या संख्येनं मोबाईल टॉयलेटची व्यवस्था. आंदोलक महिला वर्ग एपीएमसी मध्ये थांबणार असल्यानं त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी टॉयलेटची उभारणी करण्यात आली आहे. एपीएमसी प्रशासनासह आजूबाजूच्या परिसरात महापालिकांकडून ही सोय उपलब्ध करण्यात आली आहे.
तिकडं पाण्याचे टँकर वगैरे यांच्यासाठी सगळे पाण्याची व्यवस्था असते, ड्रम असतात, सक्शन मशीन असतात, वॉटर टँकर वगैरे संपूर्ण सगळे पुरवले जातात.
महिलांची सुविधा कशी आहे मोबाईल टॉयलेटची?
महिलांची सुविधा वेगळी केलेली आहे आपण आणि पुरुषांची वेगळी केलेली आहे.
महिलांसाठी किती टॉयलेट ठेवण्यात आलेले आहे प्रत्येक मार्केटमध्ये?
आता प्रत्येक मार्केटमध्ये नाही म्हणलं तरी पाचशे टॉयलेट तरी ठेवण्यात आले आहेत. त्याच्यातले अर्धे महिलांसाठी आहेत आणि अर्धे पुरुषांसाठी आहेत. असे टॉयलेट हे केलेले आहेत, विभाजन केलेलं आहे.
यासह पन्नास हजार माथाडी कामगार उद्या मुंबईच्या दिशेनं मनोज जरांगे यांच्यासह निघणार आहेत.
आम्ही त्यांचं जंगी स्वागत करतोय, कारण आम्ही तयारी अशी केलेली आहे का पाचही बाजारपेठा सगळे व्यापारी घटक असतील, <clears throat> माथाडी असतील, वाहतूकदार असतील, आमचे मेहता कर्मचारी असतील, सगळ्यांचं नेतृत्व शशिकांत शिंदे साहेब, आमदार शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण बाजारपेठा बंद ठेवून आम्ही प्रत्येक बाजारपेठेमध्ये प्रत एक साधारण पंचवीस हजार तीस हजार लोकांची राहण्याची सोय जेवणाची सोय असेल, नाश्त्याची सोय असेल, अशी व्यवस्था करतोय. कुठेही कमी पडणार नाही.
म- नवी मुंबईमधला टोटल मराठी समाज हा जरांगे पाटलांसोबत आहे. सकाळी ते झेंडावंदन करणार कांदाबाटा मार्केटला आणि इथून त्यांची जी रॅली निघणार आहे त्याच्याबरोबर टोटल नवी मुंबईकर समाज समाज हा सहभागी होणार आहे. आम्ही आमच्या बायका मुलांसकट सब सहभागी होणार आहे. सहभागी होत असताना आम्ही चपाती असेल, भाकरी असेल, शेंगदाण्याची चटणी असेल घेऊन सहभागी होणार आहे.
लाखोंचा जनसमुदाय नवी मुंबईमध्ये येणार आहे, त्यासाठी वाहतुकीत बदल करण्यात आले. जड वाहनांना बंदी घातली असून पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात आलाय. एपीएमसी परिसरातील रस्ते वाहतुकीसाठी बंद आहेत. पनवेल सायन मार्गे वाशी प्लाझाकडून जाता येणार नाही. अवजड वाहनांना एपीएमसी परिसरात बंदी आहे.
जड अवजड वाहनांना आपण चोवीस तारखे पंचवीस तारखेच्या झिरो झिरो एकपासून ते सव्वीस सव्वीस तारखेच्या चोवीसशे वाजेपर्यंत जड अवजड वाहनांना प्रवेशबंदी केलेली आहे. वाहतुकीचं नियमन करण्यासाठी, वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी एक डी सी पी, एक ए सी पी, चौदा पी आय, चाळीस A P I P S I आणि पाचशेच्या पेक्षाही जास्त पोलीस अंमलदार तैनात केलेले आहेत.
जरांगे पाटील यांचा मोर्चा आणि प्रजासत्ताक दिन या पार्श्वभूमीवर मुंबई आणि नवी मुंबईत पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. खबरदारी म्हणून मुंबई पोलिसांकडून शहरात तेवीस जानेवारीपासून सहा फेब्रुवारीपर्यंत पुढील पंधरा दिवस जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले. अठ्ठावीस जानेवारीपर्यंत राज्यभरात पोलिसांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्यात. महत्त्वाच्या आणि अतिसंवेदनशील ठिकाणी बॉम्ब शोधक पथकं, श्वान पथकांच्या माध्यमातून तपासणी देखील करण्यात येणार आहे. जरांगे पाटील यांच्यासह लाखो मोर्चेकर पुढचे काही दिवस नवी मुंबई, मुंबई परिसरात असतील. त्यांच्या निवास आणि भोजनाची व्यवस्था पूर्ण झाली आहे. लाखो आंदोलकांची गैरसोय होऊ नये आणि मुंबईतील दैनंदिन व्यवहारांवर देखील परिणाम होऊ नये यासाठी प्रशासनाकडून देखील तयारी पूर्ण झाल्याचं समजलं जात आहे. शिल्पा नरवडे, pudhari news, Navi Mumbai.